नमस्कार. सह्याद्रीमध्ये आणखी एक वाघीण मुक्त करण्यात आली आहे आणि ऐकूया याच वाघिणीविषयी तुषार चव्हाण सर काय सांगतात.
सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातील कोयना वन्यजीव अभयारण्यामध्ये आज दिनांक 7 फेब्रुवारी रोजी पेंच व्याघ्र प्रकल्पातून आणून आपण एक वाघीण सोडली आहे. ही वाघीण साधारणतः 4 ते 5 वर्षाची असून हिला आपण 5 तारखेला संध्याकाळी पेंच व्याघ्र प्रकल्पामध्ये पकडण्यात आले आणि रस्त्याच्या मार्गे आणि बोटच्या मार्गे तिला आणून कोयना वन्यजीव अभयारण्यामध्ये निसर्गमुक्त करण्यात आले आहे.
सह्याद्रीमध्ये वाघांची संख्या वाढावी यामुळे पेंच अभयारण्य आणि ताडोबा या ठिकाणच्या वाघीण या सह्याद्रीमध्ये आणण्यात येत आहेत. यापूर्वी देखील 2-3 वाघीण या ठिकाणी सोडण्यात आल्या आणि आता पेंच या अभयारण्यातील लाडो ही वाघीण सह्याद्रीमध्ये आणण्यात आली आणि तिला नुकतेच सह्याद्रीमध्ये मुक्त करण्यात आले आणि कोयना जलाशयातून तिला जंगलात मुक्त करण्यात नेण्यासाठी अशा प्रकारे सोय करण्यात आली होती.
सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये आलेल्या 3 वाघिणींमुळे सह्याद्रीतलं एकंदर पर्यटनाची वृद्धी होत आहे. पर्यटकांची येण्याची संख्या वाढत आहे, होमस्टेची संख्या वाढत आहे. एकंदरच सर्व भागाचा हा आर्थिकदृष्ट्या आणि संपन्नतेचा विकास होत आहे. याचबरोबर जंगलाचं देखील संवर्धन होत आहे. सह्याद्रीमधले 3 नर वाघ अस्तित्वाला होते, त्याच्या जोडीलाच आता 3 मादी वाघ आलेले आहेत. याच्यामुळं सह्याद्रीमध्ये प्रजनन होऊन यांच्या वाघांची संख्येत वाढ होईल आणि पर्यटकांना देखील लवकरच जिप्सीच्या टूरमध्ये वाघाचं दर्शन अनुभवायला मिळेल.
तर ही होती सह्याद्रीमध्ये सोडण्यात आलेली हिरकणी नावाची वाघीण. धन्यवाद.